आहोत. जय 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 ज्ञानेश्वर माऊली, जय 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 ज्ञानेश्वर माऊली. तेथे येऊन इंद्रायणी थांबली, तेथे येऊन इंद्रायणी थांबली. जय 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 ज्ञानेश्वर माऊली, जय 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 ज्ञानेश्वर माऊली. तेथे येऊन इंद्रायणी थांबली, तेथे येऊन इंद्रायणी थांबली. पंढरीचे पांडुरंग आळंदीला आले, पंढरीचे पांडुरंग आळंदीला आले. पाहुनी मुक्ताबाईने नवलची केले, पाहुनी मुक्ताबाईने नवलची केले. पंढरीचे पांडुरंग आळंदीला आले, पंढरीचे पांडुरंग आळंदीला आले. पाहुनी मुक्ताबाईने नवलच केले, पाहुनी मुक्ताबाईने नवलच केले. जय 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 ज्ञानेश्वर माऊली, जय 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 ज्ञानेश्वर माऊली. तेथे येऊन इंद्रायणी थांबली, तेथे येऊन इंद्रायणी थांबली. समाधी घेताना धरणी थर थरली, समाधी घेताना धरणी थर थरली. पाहुनी मुक्ताबाई मनी गहिवरली, पाहुनी मुक्ताबाई मनी गहिवरली. एका जनार्दनी गहनी प्रसादे, एका जनार्दनी गहनी प्रसादे. चारी भावंडाने जग उद्धारिले, चारी भावंडाने जग उद्धारिले. जय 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 ज्ञानेश्वर माऊली, जय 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 ज्ञानेश्वर माऊली. तेथे येऊन इंद्रायणी थांबली, तेथे येऊन इंद्रायणी थांबली. जय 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 ज्ञानेश्वर माऊली, जय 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 ज्ञानेश्वर माऊली. तेथे येऊन इंद्रायणी थांबली, तेथे येऊन इंद्रायणी थांबली.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.